राज्य सरकारच्या माध्यमातून राज्यातील घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक मोठी खुशखबर देण्यात आली आहे. मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांचे घरकुल मंजूर झालेले आहेत अशा लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये घरकुल योजनेचा पहिला हप्ता सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच जमा करण्यात येणार आहे. तसेच मित्रांनो, यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून आज निधीसुद्धा मंजूर करण्यात आला आहे. जे लाभार्थी घरकुल योजनेमध्ये पात्र झाले आहेत अशा सर्व लाभार्थ्यांसाठी ही एक अत्यंत मोठी खुशखबर आहे. मित्रांनो, घरकुल योजनेचा पहिला हप्ता कधी येणार याबद्दलची सविस्तर माहिती सांगतो. त्यापूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण या चॅनलवरती सरकारच्या सर्व योजनांबद्दल सविस्तर माहिती आणि इतर महत्त्वाचे अपडेट दिल्या जातात. त्यामुळे या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या या चॅनलवरील सर्व व्हिडिओ नोटिफिकेशनद्वारे सर्वात आधी पाहायला मिळतील. त्यामुळे सबस्क्राईब करून शेजारील बेल नक्की प्रेस करा. तसेच मित्रांनो, आजच्या या व्हिडिओला आपल्या संपर्कातील इतर व्यक्तींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या महत्त्वाच्या माहितीचा फायदा होईल. मित्रांनो, घरकुल योजनेसंबंधित शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण सर्वसाधारण घटकांतर्गत सन 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये केंद्र शासनाच्या हिश्श्याच्या पहिल्या हप्त्याचा दुसरा भाग निधी 7,352 कोटी 7 लाख 2 हजार, तसेच राज्य समरूप हिस्सा 490 कोटी 18 लाख 1,333 एवढा निधी वितरित करण्याबाबत एक GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग अंतर्गत 20 फेब्रुवारी 2025 रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णयानुसार जे लाभार्थी घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी मंजूर झालेले आहेत अशा सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा करण्यासाठी हा निधी पाठवण्यात आलेला आहे, असे संबंधित GR मध्ये सांगितलेलं आहे. मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वसाधारण घटकासाठी जो निधी देण्यात आला आहे तो निधी आपण या ठिकाणी सविस्तरपणे समजून घेऊयात. मित्रांनो, जे लाभार्थी घरकुल योजनेसाठी पात्र ठरलेले आहेत अशा सर्व लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये ही रक्कम लवकरच जमा केली जाणार आहे. भरपूर दिवसापासून अनेक लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये या योजनेचा पहिला जो हप्ता आहे हा हप्ता जमा करण्यात आला नव्हता आणि काही लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये 15,000 रुपयांचा एक हप्ता जमा करण्यात आलेला आहे, परंतु बाकीचा जो पुढील हप्ता आहे हा हप्ता त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आला नाही. आता मित्रांनो, ज्यांचे ज्यांचे हप्ते स्थगित झालेले होते अशा सर्व लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये पहिला हप्ता, दुसरा हप्ता किंवा तिसरा हप्ता, घरकुल योजनेचे जे काही हप्ते आहेत हे सर्व हप्ते घरकुल योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, ही एक तुमच्यासाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. भरपूर दिवसापासून रखडलेला हा प्रश्न अखेर मार्गी लागला आहे.
प्रधानमंत्री आवास घरकुल योजनेअंतर्गत जे लाभार्थी पात्र झालेले आहेत अशा लाभार्थ्यांनी पात्र होण्यासाठी काय काय प्रक्रिया केली, तसेच घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी त्यांनी कोणकोणती कागदपत्रे जमा केली आहेत किंवा तुम्हाला सुद्धा या घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी 2025मध्ये नवीन अर्ज करायचा आहे तर त्यासाठी कोणकोणती कागदपत्रे तुमच्याजवळ असणे आवश्यक आहे, तसेच घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी तुमच्याजवळ पात्रता काय असणे आवश्यक आहे आणि या योजनेसाठी अर्ज कसा करायचा आणि हा अर्ज कुठे जमा करायचा इत्यादी सर्व माहिती आपण आपल्या या चॅनलवर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलेली आहे. मित्रांनो, घरकुल योजनेबद्दल तुमचे जे काही प्रश्न असतील त्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला व्हिडिओच्या स्वरूपात आपल्या या चॅनलच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेली आहेत. जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ते व्हिडिओ पाहू शकता. तसेच तुम्हाला इतर दुसऱ्या योजनेबद्दल कोणती अडचण आली तर तुम्ही आम्हाला कमेंट करून विचारू शकता. तसेच मित्रांनो, तुम्हाला घरकुल योजनेचे आतापर्यंत किती हप्त्यांची रक्कम तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आली आहे किंवा तुम्हाला कोणत्या हप्त्याची रक्कम आणखी मिळाली नाही हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आहे, त्यामुळे या व्हिडिओला आपल्या संपर्कातील इतर व्यक्तींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या महत्त्वाच्या माहितीचा फायदा होईल. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.